हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत समोसा रेसिपी शेअर केली आहे. खूप छान समोसे बनवून तयार झाले होते, एकदम खुसखुशीत, जसे आपण मार्केटमधून आणून खातो त्याच प्रकारचे समोसे इथे मी बनवून तयार केले होते. आणि स्टफिंग तर एवढी टेस्टी झाली होती आलूची, खूप छान झाली होती. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमचेसुद्धा समोसे खूप छान होतील. सगळ्यात आधी आपण लाल चटणीची तयारी करून घेऊया. गुळाची चटणी बनवणार आहे. तर 1 वाटी गूळ एका बाउलमध्ये ॲड करायचा आहे, त्यामध्ये 1 वाटी पाणी ॲड केलं आहे. आता आपण याला भिजत ठेवूया, जोपर्यंत गूळ विरघळेल तोपर्यंत पाण्याला भिजत ठेवायचं आहे. आता भाजीचा मसाला तयार करून घेते. 1 चम्मच धने ॲड केला आहे, 1 चम्मच सोफ, 1 चम्मच जिरा ॲड करायचा. 1 मिनिटापर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून झाला आहे. आता प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. मसाला थंड झाला आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेऊया. अर्धा इंच अद्रकाचा तुकडा ॲड केला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या ॲड करून घेत आहे. इथे हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. मसाला छान असा जाडसर वाटून घेतलेला आहे, खूप जास्त बारीक केला नाही आहे, थोडासा मोठा मोठाच वाटून घेतलेला आहे. अशाने छान अशी टेस्ट येते, त्यासाठी मसाला थोडासा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचा आहे, एकदम पेस्ट करायची नाही आहे मसाल्याची. मसाला तयार झाला आहे, लगेच आता भाजी बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमच इतकं तेल ॲड केलं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. छान तेल गरम झालं आहे, त्यामध्ये वाटून घेतलेला मसाला ॲड करून घेते. 1 ते 2 मिनिटापर्यंत मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाला आहे, त्यामध्ये अर्धा वाटी बॉईल केलेला वाटाणा ॲड करून घेते. वाटाणे ॲड केल्यानंतर परत 2-3 मिनटं छान असं मटरला शिजवून घ्यायचं आहे. मटर 2 मिनटं शिजून झाल्यानंतर त्यामध्ये बॉईल केलेले 2 आलू मॅश करून घेत आहे. इथे मी हाताने रफली असं स्मॅश करून ॲड करत आहे, कारण आलूची भाजी थोडीशी त्यामध्ये आलूचे कण राहिले मोठे मोठे की छान लागतात, म्हणून मसाले ॲड करते. अर्धा चमच मिरची पावडर, अर्धा चमच हळद, अर्धा चमच धने पावडर, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर सारी ॲड करायची आहे. सगळे मसाले ॲड करून झालेत, आता व्यवस्थित मिक्स करून घेते. छान असं मॅश करून घ्यायचं आहे, आलू आणि मटरला एक करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हा मसाला 4 ते 5 मिनिटापर्यंत मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. मसाला जोपर्यंत आपण तेलामध्ये भाजणार नाही तोपर्यंत मसाल्याला चव येणार नाही, म्हणून मसाला 4-5 मिनिटांपर्यंत तेलामध्ये छान भाजायचा आहे. मसाला मस्त भाजलेला आहे. आता मसाला आपला स्टफिंग आलूची तयार झाली आहे समोशाची. ते एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया आणि जोपर्यंत पूर्णपणे हा स्टफिंग थंड होत नाही तोपर्यंत थंड करायची आहे, गार करून घ्यायची आहे पूर्ण, त्यानंतर समोसे बनवायला घ्यायचं आहे. तर स्टफिंग तयार आहे. आता आपण लालवाली चटणी करून घेऊया. त्यासाठी ते गूळ विरघळलेला आहे पाण्यामध्ये पूर्ण. आता एका पॅनमध्ये काढून घेते. ज्या पॅनमध्ये बनवायचं आहे ना त्याच पॅनमध्ये आपल्याला काढून घ्यायचा हा पाणी. तरी ते पूर्ण पाणी मी गाळून घेतलेलं आहे. बघा किती कचरा निघालेला आहे त्यामध्ये, म्हणून पाणी कधी गाळून घ्यायचं आहे गुळाचा.
त्यामध्ये 1 चमच इतकं आमचूर पावडर ॲड केला आहे. 1 चमच मिरची पावडर ॲड करून घेते. अर्धा चमच चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आता ढवळून घ्यायचं आहे पूर्ण पाण्याला आणि एक उकळी येईपर्यंत पाण्याला उकळवून घ्यायचं आहे. पाणी मस्त उकडलेलं आहे. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड करायची. तर इथे काय करायचं आहे, एका बाउलमध्ये 2 चमच कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, 2 चमच इतकंच पाणी ॲड करायचं आहे आणि त्याचा एक गोळ तयार करून घ्यायचं आहे, स्लरी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे जे थिकनेस येणार आहे आपल्या चटणीला याच्यामुळेच येणार आहे, कारण गूळ एकदम घट्ट होऊ शकत नाही आणि तेवढं गोड आपण खाऊ शकत नाही. त्यासाठी कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड करायची आहे आणि 5 मिनिटापर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर याला स्लरी ॲड केल्यानंतर कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर इथे मी 2-3 मिनटापर्यंत कंटिन्यू ढवळत चटणीला शिजवून घेतलेलं आहे आणि बघू शकता चटणीची थिकनेस बघू शकता, खूप छान अशी चटणी इथे बनवून तयार झाली होती. परत 1-2 मिनटं शिजवून घेऊया, जोपर्यंत चटणीला व्यवस्थित अशी उकळी येत नाही तोपर्यंत. बघा खूप बबल्स यायला लागले आहेत. चटणी आपली बनवून तयार झाली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता चटणी थंड करून एका डब्यामध्ये भरून तुम्ही 1 महिन्यापर्यंत खाऊ शकता. ही चटणी चाटसोबत वगैरे खाऊ शकता. तर आपली चटणी बनवून तयार झाली, एकदम जशी आपण मार्केटमध्ये बघतो ना सेम तशी चटणी बनवून तयार होते. चटपटी अशी चटणी तयार आहे. लगेच आपण समोशासाठी पीठ लावून घेऊया. तरी ते मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे, अर्धा चमच ओवा घेतलेला आहे, हाताने क्रश करून ॲड करत आहे, अर्धा चमच मीठ चवीपुरतं. तर इथे आपल्याला 1 ते 1.5 चमच इतकं तूप ॲड करायचं आहे. मार्केटमध्ये काय करतात लोकं, डालडा ॲड करतात, त्याच्यामुळे त्यांचे समोसे एकदम खुसखुशीत, असे क्रंची आणि खूप छान बनून तयार होतात. तर त्यांचा एकच सिक्रेट असतो, ते लोकं डालडा वापरतात. तर तुम्ही डालड्याऐवजी, आपण घरी बनवत आहोत तर हेल्दी बनवायचं आपल्याला, तर त्यासाठी तुम्ही डालड्याऐवजी तूप वापरा, तेल न वापरता. तेल वापरला तर खुसखुशीत होणार नाही, म्हणून इथे मी तूप वापरलं आहे. आणि थोडं थोडं पाणी ॲड करून छान असा घट्ट गोळा लावायचा, थोडंसं कडक पीठ लावून घ्यायचं. जसं आपण पोळीचं पीठ सॉफ्ट लावतो तसं सॉफ्ट पीठ लावायचं नाही आपल्याला इथं. हे सिक्रेट आहे त्याच्यातले. जर समोसे खस्ते एकदम खुसखुशे बनवायचे असतील ना तर थोडंसं कडक पीठ लावायचं आणि यामध्ये तेलाऐवजी तुम्ही तूप ॲड करून घ्यायचं, म्हणजे खूप छान समोसे बनवून तयार होतात. समोशाची पारी असते वरची, खूप असे खुसखुशीत बनवून तयार होते. थोडं थोडं पाणी ॲड करून मस्तपैकी ते गोळा लावून तयार, पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. बघू शकता एवढं कडक आपल्याला इथे मी बोटाने टच करून दाखवत आहे, तर एवढा कडक आपल्याला पीठ लावून तयार करायचं आहे. 2 मिनटं रेस्टवर ठेवलं होतं. आता परत एकदा हाताने जोर लावून परत स्मूथ करून घेणार आहे पीठ, म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जाईल. तर आता काय करायचं, छोटे छोटे पेढे 4-5 जेवढे होतील तेवढे पेढे एकाच वेळी तोडून घ्यायचं आहे. एक एक पोळी लाटत बसायची नाही आहे, एका वेळेला 4-5 पेढे तोडून घ्यायचे. तर बघू शकता एक लिंबाच्या आकाराचा पेढा तोडून घेतलेला आहे. असेच मी सगळे पेढे तोडून घेणार आहे एकाच वेळेला. सगळे पेढे तोडून तयार करून घेतलेले आहे. आता काय करायचं, दोन्ही बाजूनी पीठ लावायचं पेढ्यावर.
आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी तुम्ही लांबसरसुद्धा लाटून घेऊ शकता, गोल लाटू शकता, तुम्हाला जशी लाटायची तशी लाटू शकता. तर इथे मी एक एक करून सगळ्या पोळ्या लाटून घेणार आहे. तर इथे एक पोळी लाटून दाखवली आहे तुम्हाला. अशी पोळी लाटून घ्यायची, सेंटरमध्ये कट करून घ्यायचं आहे सेंटरमधून. इथे कट करून एक सगळ्या पोळ्या एक एक बनवून सेंटरमधून कट करून मी एकाच वेळेला समोसे बनवून घेणार आहे. तर इथे मी 4-5 जेवढे पेढे होते तेवढ्या पेढ्याचे पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला समोसा कसा बनवायचा, शेप कसा द्यायचा ते बघत दाखवते. तर काय करायचं, सेंटरमध्ये जिथून कट केलं ना तिथून पाण्याचा हात लावायचा, म्हणजे व्यवस्थित चिपकतील आणि त्याच्यातला जो सारण आहे ते तेलामध्ये निघणार नाही, समोसे फुटणार नाही तेलामध्ये गेल्यानंतर. तर एका साईडचा भाग उचलून दुसऱ्या साईडला असं चिपकवून घ्यायचं आहे. आता एक छान असा कोन तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं कमी सारण भरायचं, खूप जास्त भरायचं नाही आहे. जो मसाला आहे आपल्या समोशाचा तो 1 ते 1.5 चमच इतकं पुरेसं होईल तेवढाच भरायचं, एकदम जास्त भरायचं नाही. वर थोडंसं जागा ठेवायची, कारण आपल्याला चिपकून घ्यायचं आहे समोशाला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जसं मी दाखवत आहे ना तशाच प्रकारे भरून घ्यायचं आणि वरूनसुद्धा पाण्याचा हात लावायचं, पूर्ण बाजूने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे समोसे तेलात गेल्यानंतर फुटणार नाही. आणि बघू शकता एका बाजूला मी असा चिमटा धरून असा ओढलेला आहे आणि दुसऱ्या साईडला लावून चिपकवला आहे. बघा खूप छान समोसा बनवून आपला इथे तयार झालेला आहे. तर आता काय करायचं, समोस्याला बसवायचं असते. समोसा जर बसला तर समजायचा परफेक्ट समोसा बनला आहे. तर दोन्ही हाताच्या मधोमध समोस्याला ठेवायचं आहे तळहातामध्ये आणि त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे खूप छान समोसा बसत आहे, म्हणजे आपला समोसा खूप व्यवस्थित बनवून तयार झालेला आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की माझे समोसे जमलेत की नाही ते. तर अशाच प्रकारे मी दुसरा समोसासुद्धा तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. बघा अशा प्रकारे फोल्ड करायचं, दोन्ही हाताच्या मधोमध ठेवायचं आणि सेंटरला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे समोसा बसेल व्यवस्थित. असे करून एक एक सगळे समोसे मी इथे बनवून रेडी करून घेतलेले आहेत. एकाच वेळेला तळणार आहे म्हणून एकाच वेळेला सगळे समोसे बनवून घेतलेले आहेत. तेल तापण्याकरिता ठेवलेलं होतं कढईमध्ये आणि तेल इथे खूप जास्त तापवायचं नाही आहे, हलकं गरम कोमट तेल करून घ्यायचं आहे. खूप कमी तेल असं एकदम जास्त तेल गरम झालं की समोसे खुसखुशीत होणार नाही, तर त्यासाठी एकदम हलकं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक एक करून सगळे समोसे ॲड करून घेतलेले आहे. आता लालसर होईपर्यंत समोसे इथे तळून घ्यायचे आहे. तर इथे 10 ते 15 मिनटं आरामशीर लागतात समोसे पूर्ण तळायला. जोपर्यंत लाल होत नाही आणि खुसखुशीत होत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय करायची नाही. एकदम कमी गॅसवरच आपल्याला पूर्ण समोसे इथे तळून घ्यायचे आहेत. तर इथे समोसे तळून तयार करून झाले आहेत. आता एक एक करून समोसे पूर्ण काढून घेतले, सर्व करून सुद्धा दाखवलं आहे तुम्हाला. बघू शकता खूप छान असे समोसे बनून तयार झाले होते, एकदम अप्रतिम चव होती आणि खुसखुशीतसुद्धा होते. तुम्ही बघा, मी इथे फोडून दाखवते तुम्हाला, आवाज बघू शकता तुम्ही किती छान आवाज येते समोस्याची. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा हे समोसे घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझ्या ह्या घरगुतीच रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघत आहात तेही सांगा आणि माझे समोसे जमलेत की नाही ते पण.